नमस्कार मंडळी, मी जर तुम्हाला विचारले भारताचा राष्ट्रप्राणी कोणता, भारताचा राष्ट्रप्राणी कोणता, तर तुम्ही वाघ असं सांगाल. पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की 1972च्या आधी सिंह हा राष्ट्रीय प्राणी होता. पण असं काय झालं की सिंह सोडून वाघाला राष्ट्रीय प्राणी घोषित केले? चला तर जाणून घेऊ. भारतात जेव्हा इंग्रजांचं सरकार होतं तेव्हा ते आपल्या फायद्यासाठी वाघांची कातडी विदेशी बाजारात विकत होते. त्यांनी वाघाची एवढी शिकार केली की त्यामुळे भारतातील वाघ खूपच कमी झाले. अशामुळे जंगलाचे संतुलन ठेवण्यासाठी 1973ला भारत सरकारने वाघाला राष्ट्रप्राणी घोषित केले, जेणेकरून वाघांची शिकार थांबेल व त्यांची संख्या वाढेल. सरकारच्या या निर्णयामुळे आज जगात सर्वात जास्त वाघ आपल्या भारतात आहे, ज्यांची संख्या 4000च्या आसपास आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला नक्की सांगा.